नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज लोह्याच्या बाजारामध्ये अनोखी म्हैस आलेली आहे. या म्हशीची साईज पहा, चार म्हशी एवढी एक म्हैस आहे. धन्यांना विचारले असता म्हैस पोलीसवाडी येथील आहे असे सांगत आहेत. म्हैस एका टाइमला पंधरा लिटर दूध देते व म्हशीची किंमत तीन लाख एकावन्न हजार रुपये सांगत आहेत. आज मंगळवार, लोहा येथील बाजार. बाजारामध्ये ही अनोखी म्हैस आलेली आहे. खूपच मोठी म्हैस आहे. म्हशीला पाहण्यासाठी बाजारामध्ये भरपूर गर्दी होत आहे. आगळी वेगळी ही पोलीसवाडीची म्हैस खूपच मोठी आहे. समोरासमोर पाहता भरपूर मोठी म्हैस दिसत आहे. धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओसाठी. लोहा येथील बाजार.
बाजारातच माल नाही तसा माल असल्यावर बघणारच. चार जण आगाऊ येतात.